हे जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराच्या वेळेसच सर्व शिवसैनिकांनी ठरवलं होतं की मंडणगड तालुक्यामध्ये इतिहास घडवायचा, सर्व जिल्हा परिषद आणि सर्व पंचायत समितीचे उमेदवार हे निवडून आणायचे आणि मंडणगडच्या जनतेने दिलेली साथ त्याच्यामुळेच हे शक्य झालं. मागच्या आठ दहा वर्षामध्ये शिवसेनेमार्फत जी विकासकामं होत आहेत त्या विकासकामाची मला वाटतं कुठे जाण ही जनतेने ठेवून आज आमच्या सर्व उमेदवारांना आशीर्वाद दिले, म्हणून सहा शून्य असा निकाल हा मंडणगड तालुक्यामध्ये आपल्याला पाहायला मिळालेला आहे.
जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या माध्यमातून भविष्यकालीन मंडणगड तालुक्याची वाटचाल कशी राहणार?
नाही बघा, शेवटी आज मंडणगड तालुका जिल्ह्यामधला सर्वात लहान तालुका आहे आणि योगायोगाने आज आपण मी स्वतः आज गृह खाता आपल्याकडे आहेच राज्यमंत्री म्हणून, परंतु ग्रामविकास खातं देखील आहे, ज्या ग्रामविकासच्या अंतर्गत हे सगळ्या पंचायत समिती आणि जिल्हा परिषद येतात आणि म्हणून जास्तीत जास्त उपयोग हा माझ्या खात्यामार्फत आपल्या मंडणगड तालुक्याला मिळावा व्हावा ह्या नक्कीच माझे प्रयत्न असतील.
तर जलजीवनचा जो विषय आहे, आज सुद्धा उपोषण झालं, आंदोलन झालेलं आहे.
दादा तुम्ही
हे जलजीवन मिशनच्या बाबतीमध्ये खरं तर हा प्रश्न पूर्ण राज्यभर आहे. राज्यामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये देखील जेव्हा जेव्हा मी दौरे केलेत, जालना असू द्या किंवा छत्रपती संभाजीनगर असू द्या किंवा नाशिक असू द्या, सगळ्याच ठिकाणी जलजीवन मिशनचे सुरुवातीचे एस्टिमेट हे चुकलेले असल्यामुळे रिवाईजमध्ये अनेक प्रस्ताव, मला वाटतं नव्याण्णव टक्के योजना ह्या रिवाईज एस्टिमेटला गेलेल्या आहेत आणि त्या रिवाईज एस्टिमेटला मंजुऱ्या टप्प्याटप्प्याने मिळत आहेत आणि जो फंडिंग जो योग्यरित्या व्हायला हवा आहे तो कदाचित योग्य टप्प्यामध्ये होत नसल्यामुळे आता काही काही वेळेला मला वाटतं मागच्या दीड वर्षामध्ये कॉन्ट्रॅक्टरना काहीतरी मोजकी फक्त पाच ते दहा टक्के रक्कम मिळालेली आहे. म्हणून मला वाटतं अनेक तक्रारी त्या त्यामधल्या आहेत, त्याचा मी निवारण करायचा प्रयत्न करतोय आणि माननीय मुख्यमंत्री मोदींशी मी स्वतः या बाबतीमध्ये चर्चा करणार आहे. कारण जलजीवन मिशन योजनेची कामं चालू कामं ही रखडलेली असल्यामुळे जुन्या योजना देखील बंद पडल्या आहे आणि चालू योजना देखील अजूनपर्यंत कार्यरत नसल्यामुळे ग्रामस्थांना प्रचंड त्रासाला सामोरं जावं लागतंय आणि हा प्रश्न सोडवण्याकरिता मी माननीय मुख्यमंत्री मोदींशी स्वतः मी चर्चा करणार आहे.
तालुक्याचं लक्ष लागून राहिलेली सभापती निवड.
अजूनपर्यंत कार्यक्रम लागलेला नाही आणि शिव शेवटी शिवसेना पक्ष हा आदेशाने चालतो आणि सगळ्यांना समान द्याय द्यायचा आमचा प्रयत्न असेल.
दादा तुम्ही आमदार झाल्यानंतर तरुणाची उत्सुकता लागली की एम I D C कधी होईल?
एम I D सीच्या बाबतीमध्ये पहिल्यांदा आपण जे आठशे एकरचं एम I D सीचा आपण जे आपण प्लॉट आपण फायनल केलेला आहे त्याच्यामध्ये शंभर एकरचा ॲक्विजिशनचा प्रस्ताव अगोदर एम I D सीमध्ये म्हणजे महामंडळाने मंजूर केला होता, त्याला त्याच्यामध्ये मी वाढ करून त्याला दोनशे एकर करण्यासाठी मी विनंती केली होती, जी मान्य झालेली आहे. आता दोनशे ते अडीचशे एकरचं भूसंपादनाची प्रक्रिया पुढच्या काही दिवसातच चालू होईल आणि भूसंपादन झाल्याच्या नंतर तिथे एम I D सीच्या मार्फत ज्या काही उपाययोजना करायच्या आहेत किंवा जिथे मूलभूत सुविधा उभ्या करायच्या असतात त्याचं काम तिथे चालू होईल. आणि दरम्यान या आपल्या मंडणगड तालुक्यामध्ये ज्या ज्या कंपनीज येण्याकरता इच्छुक आहेत किंवा कंपनी आणण्यासाठी जो पुढाकार घेणं आवश्यक आहे तो देखील आम्ही घेतोय. स्वतः उदय सामंत साहेब मला ह्याच्यामध्ये मदत करताय. माननीय एकनाथ शिंदे साहेबांनी देखील ह्याच्यामध्ये लक्ष घातलेलं आहे स्वतः. आणि मंडणगड तालुक्यासाठी सारख्या लहान तालुक्याला तिथे जास्तीत जास्त तिथे एम I D C जास्तीत जास्त उद्योग यावेत आणि मोठे उद्योग यावेत आणि ते पर्यावरणपूरक उद्योग असावेत ह्यासाठीचे तिकडे ज्या कंपनी येण्या येणं आहेत आम्ही त्याच्या संपर्कामध्ये आहोत. आणि या सगळ्या मंडणगड तालुक्याला फक्त नाही तर मंडणगड, दापोली, खेड, रायगडचा जो पट्टा आहे त्या त्याच्यामधल्या काही तालुक्यांना नक्कीच याचा फायदा होईल. ओके.